शिवसेना नेते तथा सामना वृत्तपत्राचे संपादक संजय राऊत यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घेण्याचे जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. हिंगोली जिल्हाधिकारी यांना विनायकरावजी भिसे पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख हिंगोली यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शिवसेना नेते तथा सामना वृत्तपत्राचे संपादक संजयजी राऊत यांच्यावर यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडमधील भारतीय जनता पार्टीच्या समाजकंटकांनी सामना वृत्तपत्राच्या अग्रलेखामध्ये संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर बोचरी टीका केल्यामुळे देशद्रोहासारखे गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल केले. ते खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत. खोटे गुन्हे मागे न घेतल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना देण्यात आले. यावेळी विनायकरावजी भिसे पाटील, परमेश्वर मांडगे, उद्धवरावजी गायकवाड, भानुदासराव जाधव, आनंदराव जगताप, प्रवीण जाधव, दिलीपराव घुगे, शिवाभाऊ शिंदे, युवासेना शिवाजीराव सरकटे, राजूभाऊ पाटील, आसिफ पठाण, नसीर पैलवान, शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.